तर पलीकडच्या कंपार्टमेंटमध्ये पक्षी शिल्लक आहे मोठा. आणि इकडे मित्रांनो एक पाच दिवसाचे पिल्ले आहेत कावेरीचे. तर पलीकडे त्या कंपार्टमेंटमध्ये पक्षी आहे मित्रांनो मोठा. आणि हे आपलं रूम आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला फार्म तुम्हाला मी दावला आता. तर आपल्याकडे आत्ता सध्या कावेरीचा मोठा माल शंभर आहे गावरानमध्ये. त्याच्यामध्ये पन्नास ते साठ मादी आणि तीस ते पस्तीस नर आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता शकता मित्रांनो, त्या पलीकडच्या कंपार्टमेंटमध्ये नर आहे, नर मादी मोठी. आणि ह्या कंपार्टमेंटमध्ये मित्रांनो पाच दिवसाचा पक्षी कावेरीचा. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. दोन्ही पक्ष्यांची विक्री चालू आहे, पिल्ला आणि मोठा माल. तर कमेंट करून सांगा मित्रांनो, घ्यायचा असेल तर कॉल करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.